देवेंद्र फडणवीसांनी आता महिलांना पुढं केलं आहे - मनोज जरांगे पाटील. आम्ही महिलांविषयी आक्षेपार्ह बोलणाऱ्यांचे समर्थन करत नाही. इतर कोणत्याच समाजाच्या म- तरुणांनी महिलांच्या बाबतीत अवमान होईल असं कुठलंही विधान किंवा सोशल मीडियावर मजकूर टाकू नये. महिलांबाबतीत अवमान करणारे वक्तव्य किंवा सोशल मीडियावर मजकूर टाकणारे कार्यकर्ते आमचे नाहीत. भाजप महिला पदाधिकाऱ्यांनी संविधान दिल्याबद्दल त्यांचे धन्यवाद. तुम्ही देखील तुमच्या नेत्यांना या संविधानाचं अनुकरण करण्याबाबत सांगा. आंतरवाली सराटी या ठिकाणी महिलांना मारहाण झाली त्यावेळी देखील तुम्ही बोलायला हवं होतं. विशिष्ट पक्षाचा गमछा घालून येणे आणि दबाव टाकणे हे योग्य नाही. देवेंद्र फडणवीस यांनी आता महिलांना पुढं केलेलं आहे.
मराठ्यांच्या पोरानं आणि इतरांच्या सुद्धा पोरानं महिलेबद्दल नाही लिहायची, अजिबात नाही लिहायची. आणि ते मला सहन होणार नाही, तो मग कार्यकर्ता बी नाही. मग त्या ताई आणि तो ते बघून घेते. समाजाचा हा विषय नाही, मराठा समाजाचा हा विषय नाही, एकदम निषेध, एकदम मी तीव्र शब्दात करतो ते. अमुक ते आल्या म्हणून नाही, तुम्ही मला सहा सात महिन्यापासून बघता महिलांबद्दलचा आपल्यात काय आदर ते नाही सहन होऊ शकत आपण अजिबात. पण त्यांनीही राजकारण करू नये, कारण कुठं रुमाला घालून येणं असं ताई म्हणून यावं, हा मनोज जरांगे अर्ध्या रातची उभा राहील. हो, आणि कोणत्या जाती धर्माचे असो, आताही कोणत्या जाती धर्माच्या ताई आलेल्या होत्या सगळ्या, रडत होती माझ्या बापानं घर विकलंय म्हणून. ही पठ्ठ्या बघणार आता हे कशा आठ हजार नोकऱ्या ते सरकार देत नाहीत, पण त्यांनी महिला ताई म्हणून यावं, उगा पक्षाचे रुमाला घालून येऊन आमच्यावर दबाव निर्माण करणं आणि गृहमंत्र्यांनी त्यांना फोन करून सांगणं की तुम्ही जाऊन त्याच्यावर दबाव आणा, असले प्रकार करू नये. ताईंनी ताईच्या पाठीमागं हा मनोज जरांगे माणूस म्हणून उभा आहे, पण राजकारण म्हणून कुठं रुमाला घालून येऊन सांगायची गरज नव्हती, असंही ताई सांगू शकली असती. याचा अर्थ देवेंद्र फडणवीस साहेबांनी आता महिला पुढं घातल्यात वाटतं, असा अंदाजा दिसतो. असं त्यांचं म्हणणं होतं. ते कोण लिहितात ना पोरं त्यांनी. मग आता संविधानाचा अर्थ जसा मला त्यांनी सांगितला तसंच मी ताईला सांगितलं, तू माझी ताई आहे म्हणल्यावर जरा गृहमंत्र्यालाही सांगा की संविधानाचा अर्थ सहा सहा महिन्यापासून जे फसवतात, आज देतो उद्या देतो, महिलावर गुन्हे दाखल केले, तेव्हा ह्या ताईने ते सांगितलं पाहिजे हे संविधान घेऊन की माझ्या माता माऊलीला खूप मारलंय तिथं आंतरवालीत आणि हे संविधान आहे तुम्हाला गृहमंत्री साहेब जरा महिलांबद्दल आदर करायचा शिका, त्या किशी महिलावर केलेल्या घ्या मागं. हेही त्या ताईचं कर्तव्य, नुसतं रुमाल घालून असं नाही, आम्ही तुमचा भाऊ म्हणून सोबत आहे. रुमाल कोणचाही खांद्यावर असू द्या ताईच्या, पाचही पक्षाचा असू द्या, मनोज जरांगे खंबीर.
Bureau report, S B N Marathi, Chhatrapati Sambhajinagar.